नमस्कार, भन्नाट रेसिपीज by Roshani तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या कैरीचे लोणचे. झटपट असे होणारे लोणचे आहे. त्यासाठी घेतलेले आहे एक कैरी कट करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता, तसेच साखर घातलेली आहे. आता हे मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे. मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी घालणार आहोत. थोडंसं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता झटपट असे होणारे लोणचे आहे. करून बघा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.